Raigad आणि Nashik जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही कायम आहे. दरम्यान आता महाराष्ट्र शासनाच्या अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकानुसार येत्या एक मे महाराष्ट्र दिनी रायगडमधील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य कार्यक्रमात महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे झेंडावंदन करणार आहेत. तर Nashikमध्ये गिरीश गिरीश महाजन झेंडावंदन करणार आहेत. यामुळे पालकमंत्रीपदाची माळ आदिती तटकरेंच्या गळ्यात पडणार का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. दरम्यान Nashikच्या पालकमंत्रीपदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय गिरीश महाजन तर रायगडच्या पालकमंत्री आदिती तटकरे यांची नियुक्ती करण्यात आली. पण Nashikसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय दादा भुसे तर रायगडसाठी शिंदेंचे शिलेदार भरत गोगावले हे इच्छुक आहेत. रायगडमध्ये गोगावले यांच्या समर्थकांनी गोंधळ घातल्याचे देखील दिसले होते. त्यामुळे महाजन आणि तटकरे यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. मात्र आता रायगड आणि Nashik जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावर कुणाची वर्णी लागणार ही चर्चा सुरू असताना महाजन आणि तटकरे यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनी जिल्ह्यात ध्वजवंदन करण्याचे प्रशासनाने नियोजन केले आहे. तर दुसरीकडे रायगडचं झेंडावंदन आदिती तटकरे यांच्याकडे दिल्यानंतर भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. झेंडावंदन करणाऱ्या अधिकार करण्या करणाऱ्याचा अधिकार दिला पाहिजे, म्हणजे पालकमंत्री दिले असं नाही. मी रायगडचा मावळा आहे, तलवार मान्य केलेली नाही, असे स्पष्ट शब्दात गोगावले यांनी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.